आलो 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 आलो. चानू, झोप आली तुला? चानी, ए चानी, ए चानी, यो.
चानू बाळा, इकडे ये.
चानू, इकडे, तुला दूध घालायचं, इकडे इकडे.
दीदी सोबत खेळ.
यो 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 यो.
दीदी सोबत खेळ.
यली चानू, यले यले यले. हा, खेळूया खेळूया.
त्याला बाहेर जायचंय.
यो यो यो.
हा.
बाहेर जायचं तुला? बाहेर जायचं?
होय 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 म्हणतोय.
होय.
कुठं जायचं?
जायचं दूध प्यायला.
होय.
होय. कोणाच्या दूध प्यायला?
आमच्या जाऊया.
आमच्या जाऊया, जाऊया.
टीव्ही बघायला येतो.
जाऊया.
हा.
यो, यो,
काय करायला जाऊया? आता रात्र झाली.
झोप आली तुला? झोप आली चानू? झोप आली? ए छान.
काय करायला?
झोप आली खाली तुला? झोप आली खाली.
तो टीव्ही बघायलाय, त्याला टीव्ही बघायची आहे.
टीव्ही बघायची. ओली छान, झोप आली तुला? टीव्ही बघायची.
होय, ते बघ, लक्ष बघ टीव्हीकडं. होय.
होय. खेळायचं खेळायचं.
तो तयारच आहे खेळायला, ते बघ.
खेळूया चानू.
चला, रात्र झाली आता, झोपा.
झोपायचं आता.
हा, नाही नाही, झोपायचं आता, खेळायचं नाही.
आता नाही खेळायचं.
ते बघ, झोप आली का नाही, मग झोपायचं. शाना आहेस का नाही तू बाळ?
होय, शाना आहेस तू? शाना आहेस तू? ए चानू, शाना आहेस तू?
चला, झोपा जावा तुम्ही.
चल चल.
आम्ही जातो आता.
झोपूया, चल झोपूया ना. ए छान, झोपूया ना.
हा, नाही झोपायचं आता.
झोपायचं हा.
तुझ्यासोबत खेळायला चल म्हणतोय ते बघ.
चल चल, जा, झोप, चल झोप, चल झोप, चल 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 चल.
नाही, त्याला भूक लागली आता, भात खायला गेला बघ त्यो.
ए छान, तू भात खा ना. खाले खाले खाले, भात खा.
चला, भात खाऊ दे, आम्ही जातो, बाय.
भात खा.
नको.
भात खाऊन झोपतो.
चानू, चला, बाय बाय.
चानू.
भूक लागली, भूक लागली.